अतिदुर्गम कोळणे गावात अस्वलाच्या हल्ल्यात ग्रामस्थ गंभीर जखमी, उपचारार्थ कराड येथील कृष्णा हॉस्पिटल येथे दाखल. पाटण दिनांक चोवीस. कोयना विभागातील अतिदुर्गम व चांदोली अभयारण्याच्या कोअर झोनमधील कोळणे गावात अर्जुन मानू डांगरे वय ऐंशी यांच्यावर अस्वलाने अमानुष असा हल्ला करून त्यांना गंभीररित्या जखमी केले आहे. त्यांच्यावर हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार केल्यानंतर अधिक उपचारासाठी कराड येथील कृष्णा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान वन्य प्राण्यांच्या ग्रामस्थांवरील वाढत्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये चांगलेच भीतीचे वातावरण निर्माण होताना दिसत आहे. आणि याबाबत सविस्तर माहिती अशी की चांदोली राष्ट्रीय उद्यानाच्या हेळवाक वन परिक्षेत्रातील अतिदुर्गम ठिकाणी असलेल्या कोळणे तालुका पाटण येथील अर्जुन मानू डांगरे वय ऐंशी हे मोबाईलला रेंज येत नसल्या कारणाने सोमवार दिनांक चोवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास कोळणे गावच्या खाजगी क्षेत्रातील मोबाईल नेटवर्क असलेल्या ठिकाणी फोन करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी त्यांच्यावर अचानक अस्वलाने हल्ला चढवत त्यांना गंभीररित्या जखमी केले. या हल्ल्यात डांगरे यांच्यावर हातावर व डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. यावेळी ग्रामस्थांनी आरडाओरडा केल्यानंतर अस्वलाने तेथून धूम ठोकली. तदनंतर स्थानिक ग्रामस्थांनी या घटनेची माहिती वन विभागाला दिल्यानंतर ग्रामस्थ व वन्यजीव विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी अर्जुन डांगरे यांना तात्काळ उपचारासाठी हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले. मात्र जखमा गंभीर असल्यामुळे या त्यांना उपचारासाठी कराड येथील कृष्णा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. या घटनेची तत्काळ माहिती मिळताच हेळवाक वनक्षेत्रपाल संदीप जोपळे, वनपाल रमेश वालकोळी, वनरक्षक आकाश ठेंबरे व कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. दरम्यान या हल्ल्यात अर्जुन डांगरे यांच्यावर हातावर व डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांची प्रकृती नाजूक असल्याचे समजते आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे, कोयनानगर.